नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण बालभारती इयत्ता तिसरी या पुस्तकातील बालभारती मराठी या विषयातील सुगी ही कविता अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे अठरा. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू कविता क्रमांक एकोणीस सुगी. तर बालमित्रांनो, या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेले आहे पहा, चिंचा, बोरे, पेरू बहरलेले दिसत आहेत. या ठिकाणी थंडीचे दिवस आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये रब्बी हंगाम असतो, त्यावेळेला जी पिके येतात त्याची सुगी चालू आहे, त्यावर आधारित ही कविता आहे. ऐका, म्हणा, वाचा. ही कविता आपण प्रथम तालासुरात गाऊ. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी. वनावरचे झाड थरकापू लागले, खट्टे मिठ्ठे पेरू जागोजाग लागले. ओली चिंब झाली हरभऱ्याची राने, पानातले पोपट गाऊ लागले गाणे. चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे, जाळीतून डोकावले
गाबुळले आकडे.
थंडी आली पेटवा आकटी शेका हात गार, थंडी आली पेटवा आकटी शेका हात गार. शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार. अशा तऱ्हेने आज आपण या कवितेला चाल लावलेली आहे. या चालीत तुम्ही ही कविता म्हणायची, गायची आहे. आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊ. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी. तर रानात बोरीचे झाड आहे, त्या बोराच्या झाडाला देखील थंडी वाजू लागलेली आहे, पण त्या काट्यामध्ये खूप बोरे लागलेली आहेत. सात खंडी बोरे लागलेली आहेत. वळणावरचे झाड थरकापू लागले, खट्टे मिठ्ठे पेरू जागोजाग लोंबले. तर वळणावरच्या झाडाला पेरू पण लागलेले आहेत. खट्टे मिठ्ठे पेरू म्हणजे गोड आंबट पेरू लागलेले आहेत आणि ते जागोजाग लोंबतेले दिसत आहेत. या ठिकाणी चित्रामध्ये पहा, झाडाला पेरू लागलेले दिसत आहेत. ओली चिंब झाली हरभऱ्याची राणे, पानातले पोपट गाऊ लागले गाणे. तर हरभऱ्याची राणे ही ओली चिंब झालेली आहेत धुक्यामुळे, त्यामुळे हरभऱ्याच्या झाडांना पाना पानातून हरभरे लागलेले आहेत. एवढे पानातून ते डोकावत आहेत, एवढे हरभरे लागलेले आहेत. चिंचेचे हातपाय काकडून झाले वाकडे, जाळीतून डोकावले गाबोळले आकडे. चिंचेचे हातपाय वाकडे झालेत म्हणजे चिंच वाकडे असते, तुम्हाला माहिती आहे, आणि ती पिकून लाल झालेली आहे, गाबोळलेली आहे. या ठिकाणी झाडांना गाबोळलेल्या चिंचा दिसत आहेत.
सगळीकडे बहरलेलं आहे. आता पुढे पाहू. थंडी आली पेटवा आगटी, शेका हात गार, शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार. या कवितेमध्ये असे दाखवलेले आहे की इथे खूप थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे थंडी वाजत आहे. सगळ्यांनी शेकोटी पेटवा आणि आपले गार झालेले हात शेकोटीपुढे धरून ते गरम करावेत. शेकता शेकता शेंगा भाजून खाव्यात, ओल्या शेंगा भाजून खाव्यात. या ठिकाणी पहा, येथे थंडीचे दिवस असल्यामुळे टोपी, स्वेटर घातलेला आहे. सगळीकडे धुके पडलेले आहे. आपण देखील थंडीचे दिवस आहे म्हणून स्वेटर, टोपी घालून जातो की नाही, त्याप्रमाणे येथे सर्वत्र धुके पडलेलं आहे. तर अशा पद्धतीने या कवितेचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे. शैला लोहिया यांनी ही कविता लिहिलेली आहे. आवडली का बालमित्रांनो तुम्हाला ही कविता? तर आता आपण शब्दार्थ पाहू. सुगी पिकांचा हंगाम, लगडणे बहर येणे, खंडी वीस मन म्हणजे एक खंडी, थरकाप फुटणे भीतीने अंग थरथर कापणे, खट्टे मिठे आंबट गोड, काकडणे थंडीने अंग कापणे, डोकावणे वाकून बघणे, गाभुळणे पिकण्याच्या अवस्थेत येणे, आगटी शेकोटी. समजलं बालमित्रांनो? हे शब्दार्थ तुम्ही पाठ करायचे आहे. अशा तऱ्हेने आज आपण सुगी ही कविता अभ्यासली आहे. ही कविता तुम्ही पाठ करायची आहे आणि तालासुरात गायची आहे.